अमरावतीकरांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि त्रासदायक बातमी. सणासुदीच्या काळात आता वाहतूक कोंडीचा मोठा जाम नागरिकांच्या अडचणी वाढवत आहे. अवघ्या 8 ते 10 दिवसांवर दिवाळीचा मोठा सण घेऊन ठपलेला आहे. अमरावती शहराची वाहतूक कोंडीची समस्या शिगेला पोचली आहे. आज सकाळपासून जयस्तंभ चौक परिसरात प्रत्येक 15 ते 20 मिनिटांनी मोठे ट्रॅफिक जाम होत असल्याचं चित्र आहे. वाहतूक विभागाने वेळीच याकडे लक्ष दिलं नाही तर येणाऱ्या दिवाळीत अमरावतीकरांना मोठा मनस्ताप सहन करावा लागू शकतो. पाहूयात काय आहे नेमकी परिस्थिती.
अमरावती शहराच्या मध्यवर्ती भागातील जयस्तंभ चौक ते श्याम चौक परिसरात सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र दिसून आलंय. शहरातील मुख्य बाजारपेठेत दिवाळीच्या खरेदीकरिता नागरिकांची गर्दी वाढून लागली आहे. त्यातच या भागात जवळपास दर 15 ते 20 मिनिटांनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागत आहेत. वाहतूक कोंडीमुळे वाहन चालक तसेच पादचाऱ्यांनाही मोठा त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः रेल्वे उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद असल्यामुळे पर्यायी मार्गावर असलेला ताण आता स्पष्टपणे जाणवत आहे. अमरावती शहरात मोठ्या प्रमाणात वाहतूक वाढणार आहे आणि अशा परिस्थितीत जर सध्याची वाहतूक व्यवस्था अशीच विस्कळीत राहिली तर दिवाळीच्या दिवसात नागरिकांना किती मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागू शकतो याचा अंदाजही आपण लावू शकत नाही. नागरिकांकडून आता वाहतूक विभागाकडे तातडीने लक्ष देऊन या समस्येवर उपाययोजना करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
दिवाळीच्या तोंडावर अमरावतीकरांची ही वाहतूक कोंडीची समस्या कधी सुटणार हा मोठा प्रश्न आहे. नागरिकांची गैरसोय लक्षात घेऊन वाहतूक विभागाने त्वरित अतिरिक्त पोलीस तैनात करावेत आणि वाहतुकीचं योग्य नियोजन करावं अशी अपेक्षा आहे. यावर प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.